आखाड महिना सध्या चालू आहे आणि आखाड महिन्यामध्ये आपल्या इथं थालपीठ, तिखट पुऱ्या, कापण्या असे बरेच पदार्थ केले जातात. तर त्यातलीच आज मी तिखट पुरी कशी करायची हेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम अचूक प्रमाणामध्ये टम्म फुगणाऱ्या ह्या पुऱ्या कशा करायच्या हेच पाहणार आहे. तर घरातली कुठलीही एक वाटी किंवा मेजरिंग कपनेच आपल्याला हे प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या पुऱ्या एकदम इथं अचूक होणार आहे. तर ह्या कपने मी ना 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर ज्वारीचं पीठ आता आपण 1 कप घेतलेलं आहे. तर तुम्ही कुठलीही एक वाटी इथं वापरू शकता. तर आता एक वाटी आपण ह्या ज्वारीचं पीठ ॲड केलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण इथं बेसन पीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही वाटीचं प्रमाणही इथं ठेवू शकता. आता हे तिन्ही पिठांचं आपण आज इथं पुरी कशी करायची हेच पाहणार आहे. आषाढ महिन्यामध्ये तिखट पुऱ्या आवर्जून केल्या जातात, घारगे केले जातात, असे बरेच पदार्थ आखाड महिन्यामध्ये केले जातात. तर आता आपल्याला एक पेस्ट करायची आहे, त्यासाठी ना मी 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 5-6 हिरवी मिरची घेतलेली आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. पाणी न टाकता आपल्याला ह्याची बारीक अशी पेस्ट करायची आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. आता आपण ही जी फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण ना कोरडे मसाले ह्याच्यामध्ये घालून घेऊया. चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करा. 2 मोठे चमचे ना सफेद तीळ घेतलेला आहे. 1 मोठा चमचा कसुरी मेथी हातावर कुस्करून घेतलेली आहे. अर्धा चमचा मी इथं हळद घेतलेली आहे. आता हे कोरडे जिन्नस आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलेले आहे आणि जो आपण मिरचीचा ठेचा करून घेतला होता तो ठेचा याच्यात घालून घ्यायचा आहे. आणि खूप सारी अशी मी ना बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. कोरड्या पिठामध्ये ना आधी हे सगळे जिन्नस आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे घेऊन सगळीकडून चांगले लागेल. आणि 1/4 कप आपण ना इथं ना कडकडीत तेल असं गरम करून घेतलेलं आहे, मोहन करून घेतलेले, म्हणजे पुरी आपली इथं खुसखुशीत होते. तेल एकदम गरम आहे, त्यामुळे आपण ना आधी चमच्याने ना मिक्स करून घ्यायचं आहे, नंतरूनच आपण ना पिठामध्ये हात घालायचा आहे, नाहीतर आपल्या हाताला चटका बसेल. आता जे आपण पिठामध्ये तेल घातलं आहे ना ते सगळं आधी आपण चांगलं चोळून घ्यायचं आहे आणि नंतरून पाणी घालून तो आपण हे घट्ट असं पीठ इथं आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाण्याचा आपल्याला इथं वापर करायचा आहे. ज्वारीचं पीठ असल्यामुळं ना पीठ पटकन पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळं थोडं थोडं पाणी घालून आपण घट्ट याचा डो मळून घ्यायचा आहे. भाकरीच्या पिठाला ना जसं पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट आपण इथं हे पीठ मळून घेणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच आहात सेम पद्धतीने. टोटल मला ना इथं 3 कप ना पाणी लागलेलं आहे. तुमच्या पिठावर अवलंबून आहे तुम्हाला किती इथे पाणी लागणार, तर तुम्हाला दाखवलेलंच आहे. एवढं असं घट्ट इथं पीठ मळायचं आहे. अर्धा चमचा मी ह्याच्यावर तेल घातलेलं आहे. आता तेल घालून ना पुन्हा एकदा चांगलं हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मस्त इथं पुऱ्या तयार होणार आहे. तर बघा पीठ मी चांगलं इथं मळून घेतलेलं आहे.
एवढं आपल्याला इथं हे पीठ घट्ट हवं आहे. आता हे पीठ आपण असंच 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. पीठ आपल्याला इथं 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, जास्त वेळ आपल्याला ठेवायचं नाही, कारण काय ज्वारीच्या पिठाचा आपण वापर केलेला आहे, त्यामुळे ज्वारीच्या पिठाला लगेच पाणी सुटतं. तर ते 10 मिनिटं झालेली आहेत बघा. पुन्हा एकदा पीठ आपण चांगलं मळून घ्यायचं आहे आणि आपण लगेच ह्याच्या पुऱ्या तयार करायला घ्यायच्या आहेत. तर त्यातलाच आता एक छोटा गोळा आपण आहेत मोडून घ्यायचा आहे आणि बाकीचं पीठ झाकून साईडला ठेवून देऊया. चपातीच्या आकाराचा एवढा मी इथं गोळा करून घेतलेला आहे आणि आता आपण लाटून घ्यायचा आहे. चपाती जसं लाटतो ना सेम त्या पद्धतीने ना आता आपल्याला ही पोळी इथे लाटून घ्यायची आहे. जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, मध्यम स्वरूपाची आपण ही पोळी लाटून घेणार आहे, जेणेकरून काय होतं की मस्त आपली पुरी इथं फुलते. तर तुम्ही पाहू शकता चपातीसारखी आपण मोठी चपाती लाटून घेतलेली आहे, एवढा थिकनेस मी इथं ठेवलेला आहे. आता डब्याचं कुठलंही एखादं झाकण घ्यायचं आणि ते प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे एक सोबतच आपल्याला 3 ते 4 पुऱ्या इथं तयार होतात, जास्त वेळही लागत नाही. तर अशा पद्धतीने आता आपण ह्या पुऱ्या इथं करून घ्यायच्या आहेत. बारीक मोठ्या कुठल्या आकाराच्या पुऱ्या तुम्हाला करायच्या आहेत त्या आकाराच्या तुम्ही इथं पुऱ्या करून घ्या. तर साईडचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते पीठ आपण इथं काढून घेऊया. तर अशा तऱ्हेने आपल्या इथं पहिली बॅच तयार झालेली आहे. एवढी आपण थिकनेस बघा पुरीचं ठेवलेलं आहे. तेल वगैरे अजिबात आपल्याला पुरीला लावायला लागलेलं नाही बघा पोळी लाटताना, कारण का एकदम परफेक्ट असं आपलं पीठ इथं तयार झाले. अशा तऱ्हेने ना बऱ्याचशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण ना लगेच ना ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी साईडला मी आधी ना तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मध्यम गॅसवरच आपण हे तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण एक पुरी अलगद त्याच्यामध्ये सोडून घ्यायची आहे आणि ना झारीने साईडने त्याच्यावर ना तेल सोडायचं आहे, म्हणजे जेणेकरून ना पुरी मस्त अशी टम्म फुगते किंवा ना पुरीवर ना हलकासा असा दाब द्यायचा आहे, म्हणजे असं केल्यावर सुद्धा पुरी ना मस्त आपली टम्म फुगते. तर पाहू शकता किती छान अशी आपली इथं पुरी फुललेली आहे. तर दोन्ही साईडनं आता मस्त पुरी ही ना तळून घ्यायची आहे आपल्याला. तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते बघा, छान असा कलरही आपल्या पुरीला इथं आलेला आहे. हलकं हलकं तेल असणं झाऱ्याने आपण ना वरतून सोडायचं आहे, म्हणजे मस्त पुरी आपली नाही तर कलर येतो. तर पाहू शकता सुंदर असा कलर आलेला पुरीला, टम्म अशी फुगलेली आहे. तर अशा तऱ्हेनेच आता मी सगळ्या पुऱ्या इथं करून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी कमी वेळामध्ये ना ह्या मस्त तिखट पुऱ्या ना तयार होतात. माझ्या मुलींना ते ह्या पुऱ्या खूप आवडतात, चहासोबतसुद्धा ही पुरी छान लागते. तर अशा तऱ्हेने मी सगळ्या पुऱ्या बघा इथं करून घेतलेल्या आहे. कलरसुद्धा खूप सुंदर असा आलेला आहे आणि एक ना एक पुरी आपली इथं टम्म अशी फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अजिबात तेलकट ह्या पुऱ्या होत नाही, कमी तेलामध्ये ह्या पुऱ्या तयार होतात. तर एक पुरी तुम्हाला इथं मी तोडून दाखवते बघा किती मस्त फ्लफी अशा आपल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आतपर्यंत मस्त तळल्या गेलेल्या आहेत, कलरही खूप छान आलेला आहे. जे आपण तीळ टाकलं होतं तेही सुंदर असं वरती दिसत आहे बघा. तेलकटसुद्धा होत नाही आणि विशेष म्हणजे ह्या पुऱ्या ना 4 ते 5 दिवस आरामशीर टिकतात. तुम्ही प्रवासाला जाताना सुद्धा ना ह्या पुऱ्या घेऊन जाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. 8 दिवस म्हटलं तरी ह्या पुऱ्या टिकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ह्या आखाड महिन्यात पुऱ्या एकदा ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर ही रेसिपी तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. आखाड्याच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि खूप छान सोप्या पद्धतीने मी रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड करत असते, ते सगळ्या रेसिपी तुम्ही पाहत जा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.